संध्याकाळची वेळ, वाघोलीचा हा मुख्य चौक जो संध्याकाळच्या वेळेस सगळ्या गाड्यांनी गजबजलेला असतो, बाजूलाच पोलीस स्टेशन आणि तरी सुद्धा एका तरुणीची रिक्षामध्ये छेड काढण्यात आली. नमस्कार, सध्या आपण आलेलो आहे वाघोली परिसरामध्ये. तुम्ही माझ्या मागं बघू शकता, आत्ता आपण दुपारच्या बारा वाजता इथं किती गर्दी आहे आणि ह्या अशा गर्दीमधल्या ह्या हा जो मुख्य चौक आहे वाघोलीचा, मंगळवारी ह्या चौकामध्ये एका रिक्षात एका तरुणीची छेड काढण्यात आली. संध्याकाळची वेळ होती, ही तरुणी रिक्षात बसलेली होती, कुठं जात असेल आपल्या ठिकाणी. त्यावेळेस जोरजोरात ट्रॅफिक जाम होता आणि त्या ट्रॅफिक जाम मध्ये जोरजोरात त्या तरुणीचा ओरडण्याचा आवाज येत होता. पहिले तर सगळ्यांना वाटलं की म्हणजे काही भांडणं होत असतील नवरा बायकोचे, म्हणून कोणी त्या गोष्टीमध्ये दखल घेतली नाही. परंतु जेव्हा सतत हा आवाज येत होता त्यावेळेस त्या गर्दीतला एका व्यक्तीने कारमधून उतरला आणि तो त्या रिक्षाजवळ गेला आणि रिक्षाजवळ गेल्यानंतर त्यानेही त्या तरुणीला पाहिलं. तिचे कपडे फाटलेले होते, ती स्वतःला सावरत होती आणि ती त्या माणसाजवळ भीक मागत होती की मला वाचवा म्हणून. त्यावेळेस या व्यक्तीने तिला विचारलं, हा जो मुलगा तुझ्या बाजूला बसलेला आहे तो तुझ्या ओळखीचा आहे का? ती म्हणे नाही, मी रिक्षात जात होते, हा मुलगा जो आहे तो अचानक आलाय रिक्षामध्ये आणि माझी छेड काढतोय. त्यावेळेस या माणसाने त्या रिक्षा चालकाला पण विचारलं की तुम्हाला हे दिसत नाहीये का? तर रिक्षा चालकाचं उत्तर असं होतं, मैं तो मेरा पॅसेंजर है ना, मैं तो मेरा पॅसेंजर लेके जा रहा हूँ, मुझे उससे क्या. आणि त्यानंतर ह्या माणसाने आजूबाजूच्या लोकांचीही मदत मागितली, पण माणुसकी त्या दिवशी म्हणजे कुठं गेली होती माहित नाही, एक जण पण त्या माणसासोबत उभं राहिलं नाही. त्याच माणसाचा ड्रायव्हर आला, त्या दोघं जेव्हा आले तेव्हा तो मागं बसलेला रिक्षातला माणूस तो घाबरला आणि त्याच वेळेस या व्यक्तीने त्या पोरीला म्हणलं, त्या मुलीला म्हणलं की तू इथून पळून जा. त्यावेळेस ती तिथून पळून गेली, सिग्नल सुटला आणि त्यानंतर ती रिक्षा पण पुढं म्हणजे त्या रिक्षाने भर घेतला पुढं जाण्यासाठी. आणि त्यानंतर ज्या ह्या माणसाने वन वन टू जो वुमेन्स हेल्पलाईन नंबर म्हणून आपल्या सगळ्यांना सांगितला जातो, या नंबरला फोन लावला आणि त्याला सांगितलं की हा रिक्षाचा नंबर आहे, ही रिक्षा ह्या चौकातून पुढे निघालेली आहे, मुलीची छेड काढण्यात आली, ह्या लोकांना ताबडतोब पुढच्या चौकात पकडा. तर ह्या वुमेन्स हेल्पलाईन नंबरनी या माणसाची मदत करण्याऐवजी त्याला विचार विचारत होते की तुझं नाव काय, तू त्या मुलीचा कोण लागतो, तुझा नंबर सांग, तू कुठून कॉल करतो. म्हणजे त्या सिच्युएशनला ते जे दोन अपराधी होते त्यांना आपण पकडू शकत होतो, पण नाही, यांना या बाकीच्या फॉर्मॅलिटीज करायच्या होत्या. कारण की आता तर सगळं टेक्निकल झालेलं आहे ना, तुम्हाला फोनचा लोकेशन येत आहे, ज्याने फोन करतोय त्याचं नाव येत आहे, तरी सुद्धा हे असे कामं यांना करायची होती. आणि त्यानंतर त्यांना हेल्पलाईन नंबर कट करून लगेच पोलीस स्टेशनला फोन लावला, तर पोलीस स्टेशनवाल्यांनी चक्क त्यांना हे उत्तर दिलं की जोपर्यंत मुलगी येत नाही तोपर्यंत आम्ही कोणतीच केस घेऊ शकत नाही. म्हणजे एखादी स्त्री, एखादी महिला जर घाबरून समोर येत नसेल कंप्लेंट करायला तर ती घटना घडलेली नाहीये का? म्हणजे त्या लोकांवर कारवाई होणार नाही का? म्हणजे जे लोक आपल्या मदतीसाठी बसलेले आहेत, ते असं सगळीकडे म्हणजे ढिंडोरा पिटवला जातो, ते लोक वेळेत त्या मदतीसाठी नव्हते. म्हणजे ऑब्व्हियस आहे, त्यानंतर तो रिक्षा चालक आहे पळून गेला, त्याच्यानंतर तो मागं माणूस बसलेला कोण होता जो त्या तरुणीची छेड काढत होता तो कुठं पळून गेला, आणि यानंतर तो किती मुलींची छेड काढणार.
म्हणजे जी गोष्ट आपण ताब्यात ताबडतोब घेऊ शकतो ती यांनी सरेआम सोडली. म्हणजे वाघोली पोलीस स्टेशन काय करत होतो त्यावेळेस? वन वन टू हे जे वुमेन्स हेल्पलाईन नंबर आहे यांचं काय म्हणजे काम काय होतं त्यावेळेस? नंबर तर दिला होता ना, नंबर आम्ही तुम्हाला व्हिज्युअल्स मध्ये पण दाखवू, कारण की आपलं तो जो व्यक्तीने मदत केलेली आहे त्याच्याशी बोलणं झालं आणि त्यांनीच आपल्याला ही सगळी इन्फॉर्मेशन सांगितलेली आहे. व्हिज्युअल्स मध्ये तो नंबर येईल तुम्हाला, तुम्ही तो नंबरही बघा. आणि तो रिक्षा चालक त्यावेळेस पळून गेला. आता तुमच्या समोर असं काही कृत्य होत असेल त्यावेळेस तुमची प्रतिक्रिया काय असणार हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. तोपर्यंत मी मृदुला नारळे, NewsDotz Pune.